नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
परडा शेत शिवारात नागरिकांना आढळला पट्टेदार वाघ व वाघाच्या पाऊलखुणा, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. तालुक्यातील गिरड परिसरात धुमाकूळ घातलेल्या वाघाने आपला मोर्चा पोथरा धरणाकडे वळवला असून वाघाचा परडा शेत शिवारात रमेश चंदनखेडे, सूरज ढगे यांच्या शेताजवळ गावातील काही युवकांना वाघ आढळून आला. यावेळी या वाघाच्या पाऊलखुणा सुद्धा नागरिकांनी बघितल्या आहेत. यामुळे गावकऱ्यांनी सावधता बाळगून जनावरांचे रक्षण करावे असे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.